बाबा.
या या.
बाबा.
भक्त मंडळी आली वाटत. अरे असू दे, असू दे, असू दे.
बाळू.
अरे असू दे.
नीट.
ही कोणती पाया पडण्याची पद्धत म्हणायचं बाबा?
मला बाळासाहेब माहिती, बाळासाहेब कांबळेश्वर शिंदे.
हा, हा, हा.
बाळासाहेब.
सत्कार.
ही रामो.
महाराज नमस्कार.
नॅशनल.
हा, हा.
खेळाडू.
इंटरनॅशनल.
इंटरनॅशनल.
बर बर.
ही सुभाषराव, आम्ही मित्र मित्र आहे बालबा बोलो बोलो.
पाटील.
हा हा हा.
पाटला दिसलो.
हा, तुमचे भक्त ज्यांचा गुण हा.
उद्या काय? बर बर.
आ बाबा.
आलेला दिसतोय.
ए लय घाबरली आम्ही सगळी.
हा. हा, मग?
लय घाबर ती उतारा तुम्ही उज्याला दिलेला, नुसत्या उज्याच्या घराव नाही, तिथल्या 10-12 घराव परिणाम झालाय.
झाला असेल, झाला असेल.
कुठेही त्या शिकला एवढी बाबा तू?
अरे बाबा, लय ठिकाणी ठाई ठाई जाऊ नये ना, ही विद्या शिकलोय मी.
तू?
हा, मग.
ठाई ठाई गेला होय आणि शिकला होय?
नको तिथे गेलोय मी.
लय शिकलाय ना का?
महाराज, आपली कीर्ती आगाध आहे.
हा? वा.
आमच्या गाव हँग झालंय, ज्ञान गेलं.
घाबरलो मी तर लय.
आमच्या गावाचं ज्ञानच घालवलं तुम्ही, इतकी पावर आहे तुमचा.
आणि तुमची कीर्ती ऐकून आम्ही तुम्हाला सर्व गावकरी शरण आलो महाराज.
मग म्हणलं फुल नाही फुलाची पाकळी, हरच डायरेक्ट फुलाचा आणला तयार करून.
हे, आम्ही कुठं होतो तुझी कीर्ती ऐकली दावा?
हा.
लांब होतो तिकडं वनात.
वनात होता.
वनात गेलतो कुंभमेळ्याला. म्हणली का बाळ तू तिकडं काय करतोय, आपल्याकडं गुणकारी बाबा आलोय आणि गुणच देतोय. मग म्हटलेलं का मोकळ्या हाताने येऊन का म्हटलं ए हरा आणला तुला.
घाल.
हा लय अरे मी लय तुझ्यासाठी बघ कुठनं हार आणला. आणि तिथं होतो पंचगंगा.
हा.
आणि तिथनं म्हणलं माझ्या बाबाला मोकळ्या हाताने कसं जायचं, म्हणून हे अमृत आणलं. यांनी काय होतंय, तुझं 100 वर्ष जगायचं असलं ना, हे प्यायला 1000 वर्ष जगतोय माणूस.
पंचगंगा कुठे आहे माहितीये का?
तिकडं
गोखळी पाटीच्या तिथं पंचबेगा, तिथनं पंचगंगा वाहते.
तिथनं आणलं, लांब होतो विमानाने आलो मी रातोरात.
हा
ही घाबरली होती, म्हणलं घाबरू नका, मी गुन्ह्या बाबाला आपल्याला विचारतो कसं कसं करावं लागेल. मग यातलं थोडं पिऊ का मी? तुझ्यासाठीच आणलंय, पण मी पिऊ का थोडं? मला पण आयुष्य वाढेल.
ओ बाळासाहेब, महाराजांना आणलंय तुम्ही उष्ट करताय बे. पटतं का तुम्हाला?
वरण पितो की.
नको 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 नको, वरण कशाला उष्ट?
ज्याचे पेय त्यांनी प्यावे, महाराजांचे ती.
पहिला
थोडं एक मला आयुष्य वाढ, माझं दोन्ही खराब झाले.
नको, नको. नाही नाही नाही.
कोणाच्या पद्धतीचं घातलंय बाबा ते?
पिण्याचा पहिला मान महाराजांना.
महाराज, एवढंच नाही, एवढंच नाही, तुमच्या मागणीवरून पैसा सुद्धा गोळा करून आणला आम्ही, पण उज्याला गुण आला पाहिजे.
हा, 10,000 रुपये घेऊन आलाय ना उद्या.
ए, पैशाची काय काळजी करतोय? ए हलकट आहे आम्ही गावा का आले.
तसं नाही, तसं नाही.
बेणार लय गाव आमचं इधर.
तुमच्या माहितीसाठी सांगू का, पैसा घेणं देणं घेणं नाही पटत माझ्या मनाला. आलं का लक्षात?
मग काय पटत आहे?
पैसा घेणं देणं घेणं माझ्या मनाला नाही पटत. पण तुमच्या सगळ्याच्या एवढ्या प्रेमाने घेऊन आला ना, 10,000 रुपये तेवढे द्या.
मग काय?
ये त्या आधी अमृत पी, तू 1000 वर्ष जगशील बाबा. मी तुझ्यासाठी आणलंय, हे मनात घेऊन देत नव्हती.
महाराज. तुम्ही आमच्या सगळ्या भोळ्या भक्तांसाठी सगळं काय करताय.
हो.
मग भक्तांचा जीव नाही तुटत? महाराज बी जगला पाहिजे, पोशिंदा जगला पाहिजे.
तुटते बर का, पण ह्याची जरा शंका.
पंचगंगा.
पंचबिगा.
पंचबिगा.
गोकळी पाटी.
बर, मी घेतो थोडं पिऊन बघतो.
तू 1000 वर्ष जगशील का?
कसं काय?
कसं काय माले?
वाटते का म्हणजे शेपाशे आयुष्य वर्ष सारखं वाटते का पुढं?
महाराज, ती उजेच्या दारात ठेवलेला उतारा लय झालंय काय?
त्या पप्प्याने दिला, पप्प्याने नेलेला काय?
हो, हो.
त्याला इचरा. झाली ना सुरुवात?
थाडा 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 उडतोय.
जालिम उतारा होता तो, जालिम. अहो, त्याने पैसे आणलेत ना रे बाबा?
आणल्यात, आणल्यात.
आणलेत ना? हा, तर कसा तरी वाचशील, नाहीतर आहे ना उद्या तुझं काय खरं नव्हतं बघ.
अथर.
हा.
एवढा झाला होता.
अहो, उद्या त्याशी बोललोय मी त्याच्यावर, मंत्र तंत्र लय जालिम केले ते या.
काय बोलतोय?
हात कुठं तुम्ही?
बाळासाहेब, लय मंत्र मारलेले दिसतात त्या उतार्यावर.
हा? मग
ते खरडाला खरडाच चालेल होय उद्या.
अहो, तो जगल का नाही गॅरंटी नाही.
करडात नाही, करडात नाही चालणार, खरडत.
ते चालेल.
असं घासत.
हा हा.
तू असं नको, वाटळ होईल तुझं. एक काम करतो का, हे प्याला का अमृत?
हो.
अजून एक थोडं थोडं पी अजून एकदा.
नाही, चांगलं लागतंय बरं का?
थोडं पी, थोडं पी.
शतायुष्य हा.
पहिल्या दाराचे का काय म्हणलं ना, पण तसं नाही.
नाही महाराज.
काय जरा एनर्जिक वाटतंय हा. आतनं खुरत तरतरी आली.
ए,
हा ना.
पिऊ.
गुणवंत महाराज, जसं जसं चांगलं वाटेल का नाही तसं तसं गुटू गुटू प्यायचं.
आता ऐक, आता हे प्याला ना?
हो.
आता ऐक सुभाषराव, ते व्हिडिओ दाखवा त्याला.
हो, आमचे बाळासाहेब गेलते ना तिकडं मेळ्याकडं.
दाखवा, दाखवा.
हा हा हा.
हा.
ते पाणी तिकडून आणले म्हणतात ना का, कुठं पंचबेगा का काय गंगा.
बडचा बोल नको.
हा?
बडचा मला बडचा बोलायला आवडत नाही.
बाळो.
काय महाराजांना असं बोलतात काय?
Give respect, take respect.
Take respect म्हणून बोलतोय तुला.
कशा ट्रॅक्टर घातला म्हणते?
गुन्ह्या.
हा.
मनावर वाईट वाटून घेऊ नका.
हे जे पाणी आहे ना,
नीट बघा, केली पाहिजे थोडीशी.
हे उतारा तो ठेवलेला, त्यातलं हे लिंबू, हे उज्या.
शाबास. आता आधी मी पिलो, आता तू प्याला. आता कसं काय होईल खरडत? तू चालशील का मी चालेल का उद्या चालेल, एवढं सांग फक्त, म्हणजे मिटलं आपलं. इकडं तिकडं बघ नको, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ के.
नाही म्हणजे ते
माझ्याकडे बघ के.
एक मिनिट. ही काय लिंबात रावलेल्या टाचण्या, ह्या टाचण्या मी तुझ्या डोक्यात टचा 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 टोचणार आहे.
डोक्यात कशाला टोचतोय?
मग कुठं?
अरे येडाय होय.
खाली, पाय पायात पायात.
पायात हाण, पायात. बैलाला पत्री कशी हाणते नी, तसं या पायात हाण टाचण्या.
ए गुन्ह्या, तू दिलेला उतारा आमच्या बाळासाहेबांनी खाल्ला, रामभाऊने खाल्ला, सुभाषरावने खाल्ला आणि ती लिंबू त्या बाटलीत पिळलं, तू प्याला, आमचं बाळासाहेब प्यालं का मेलं काय रे ते?
बघितलं का, गरीबाला लुटायला बसला होता यो. होय र मेल्या, वन वन फिरायला लावलं मला, माझ्या नवऱ्याला मारायला निघाला वे. हा, असल्या भोंदू बाबाला मारायला पाहिजे.
आणि मला माराय निघाला वे रे गुन्ह्या.
बाळासाहेब सोडा. ए, मरल, ए मरल, थांबा.
हाना, हाना, हाना.
ए, रामभाऊ, मरल. थांबा, मरल, थांबा. उठ उठ उठ. अरे तू असं केलं अ बाळासाहेब थांबा.
डोक्यात दगड घालाय, दगड आणा.
हा, थांबा. ए लका मरल कशाला?
लिंबात लिंबात टाचण्या खाऊ, त्याच्या कपाळात टाचण्या खावा.
अ, रामभाऊ थांबा की.
हो भाऊ, नका हो, देवाच्या माणसाला मारू नका हो, मारू.
ए, सुभाषराव, बाळू येडाय का काय? हा, पप्याचं तर ऐका ना. अरे देवाच्या माणसाला मारू नका. पप्पू म्हणतोय.
हा, नका हो मारू.
पप्पू, हे झाले कुणामुळे झाले माहितीये का?
आई ना बापू.
तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे झालंय.
ए, थांब. उतारा कोणी ठेवला?
मी.
का ठेवला? किती किती पैसे दिले ह्याला?
अहो, 5000 रुपये.
पगार किती आहे तुला? हा?
अहो,
अजून काय काय दिलं सांग.
मी काहीच नाही केलं अहो. अहो, संजू मेंबरच्या म्हणण्यानुसार केलं मी. त्यांनीच मला नेलं, कारण उज्जैनची माझी भांडणं झाली की ती मला भेटलं आणि ती मला म्हणले, चल पप्या, उद्या केस करू. मी नको म्हणलं त्यांना, केस काय नको म्हणलं तर कशाला, उद्या दोस्त आहे माझा. तर नाही नाही म्हणले, तू केस कर, सगळ्या गावात उद्या तुझं करल की मी पप्याला मारला, पप्याला मारला. म्हणून मला त्यांनी का नाही ह्या गुन्ह्या बाबापाशी आणलं.
म्हणून मेंबर तू ऐकलं?
अहो ऐकलं, मग माझे पैसे त्यांच्याकडे अडकते सारखंच. पगाराच्या टायमाला ती पैसे देत नाही. ग्रामपंचायत पगार आला का नाही, 3000 खातं आणि राहिलेलं मग 200 300 असं देतं.
मग ह्यांना 5000 कसं दिलं तू?
अहो, मी कुठलं दिलं बाबा, संजू मेंबर मला घेऊन आलं आणि त्यांच्या खिशातलं त्यांनी दिलं पैसे.
संजू मेंबर ना?
हा.
असा कसा फोकट तुला पैसे दिले संजू मेंबर?
अहो, आज सकाळी आलत ना, माझं 10,500 बोकड मागितलेलं त्या माणसानी आणि त्यांनी सकाळी मग 5,000चं बोकड नेलं मला त्यांनी.
म्हणजे तुझं 10,500चं बोकड संजयने फक्त 5,000त नेलं?
हा, सकाळीच नेलं.
आणि त्याला तू धार्जिन, तुला लाज वाटते का रे? उज्याला पाक मारेकरी घरा निघालाय. अरे, तू आजारी होता तो दवाखान्यात 8 दिवस तुझ्यापाशी कोण थांबलं?
उज्या होता.
मग लाज नाही वाटत?
तू त्याला ठोका टाक एक आणि नंतर गुन्ह्याचं बघ तुम्ही काय करायचं.
उज्या, तू जर असं वागला ना, मी इतका जे मारेन ना, इतका मारेन.
अरे, तुला लाज वाटली पाहिजे, तुला पप्प्या लाज वाटली पाहिजे.
ए बाबा.
अरे, जग चंद्रावर गेलं, विज्ञान युग चालू झालंय, सायन्स युग आहे आणि तो असल्या उतार्यावन, टाचण्यावन, लिंबावन, असल्या भोंदू बाबांच्या विश्वास ठेवून घर जाळून घेतो का रे?
बाळासाहेब.
त्यामुळं सुभाषराव, आपल्या लोकांची गरिबी हटत नाही.
बाळासाहेब, समाजात कितीतरी अशी उदाहरणं आहेत, त्यांचं वार्षिक उत्पन्न मला सांगा लाखभर रुपये असेल, पण असल्या गुन्ह्यासारख्या लोकांच्या नादी लागते ती आणि 2 आणि 3 लाख रुपये खर्च करते ती, कर्ज बाजारी होते.
गुन्हा नाही, अवगुण्या माणसाचा.
त्याला तो आमच्या गावात आला कसा इचरा.
इथं कसं काय आला? इथं कसं काय आला?
काय कहू?
सांग.
मी असंच फिरिस्ताय हो, कुठं आपलं का मिळेल तिथं आपलं घास तुकडा किंवा 100, 200, 500 रुपयापर्यंत ठीक आहे. पण ते तुमचा ते संजू मेंबर का काय ना, तो भेटला मला आणि त्यांनी मला अशी 10-5 गिरायक दिली आणि निम पैसे तर त्यांनीच नेलं हो. ह्या पप्प्याचं बी पैसे ना 5,000 रुपये त्यांनी दिलं खरं, पण माझ्या पैसे 2,500 2,500 घेऊन गेला होते.
आला का हे कुणाच्या पोटचा ह्यो संजू मेंबर काय काळ्या मार करायला का? इतका नीच वृत्तीचा ह्यो. लोकांची गरज जाळतोय.
आणि सुभाषराव, मध्ये आधी तुम्ही म्हणता रामभाऊ बसवून भेटू, अशी उभ्याने हाणली पाहिजेत.
अंधश्रद्धेच्या पायी तिथं कुटुंब उद्ध्वस्त झाल्यातला का? आणि तुम्हाला पगार पप्या 10,000, त्यातलं 5,000 जर असं या गुन्ह्याला घालवत असशील, तुझा कसा संसार व्हायचा?
दोष ह्यांचा नाही, घर दाखवणाऱ्या माणसाचा आहे. संजू मेंबर सारखी सुशिक्षित माणसं अशी सांगतात, आम्हाला लय गुण पडला, तिथला लय गुण येतोय, त्याच्यामुळे हे
थोबडेल तुला मी.
ए,
नाही मग लोकांनी कशाला बोलायचं घर दाखवली तरी? लोकांनी स्वतःची 701 बुद्धी काय म्हणते ती.
आज जो बोंधू त्याचं घर सुधारता आलं का? त्याचे कुटुंब सुधारता आलं का? आणि दुसऱ्याची घर सुधारवायला चाललं तो
या गोष्टीला पाटील आणि तंटामुक्ती अध्यक्ष जबाबदार आहेत.
ऐका. रामभाऊ.
तो भिकाऱ्यासारखा मागत फिरतोय तो सगळं तुला सगळं कळतं. तुझी का परिस्थिती खराब आहे बरं? तू का 100 आणि 200 रुपये मागतोय रे?
सुभाषराव, चला ह्याला पोलीस स्टेशनला जमा करू आपण.
चुकलं, माझं चुकलं.
एक नंबर मुद्द्याचं बोला पाटील.
पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ.
अशी बी गेले पाहिजे.
त्याला त्याला डाव्या जेवायला घाला.
ऐका.
काय?
ह्या दौलाला पोलीस स्टेशनला द्यायचं म्हणताय, मेंबरला कोणी द्यायचं पोलीस स्टेशन? तो नाही जबाबदार, त्यांनी ना दाखवला रस्ता.
राजाला पण आत टाका.
ऐका, आत टाका, ते पोलिसांचं काम आहे. आपण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर संजू मेंबरचं मत नाव सांगू. असं गावात जर काय घडत असेल तर सांगितलंच पाहिजे.
चला घ्या दोघे बी, चला.
मग मी पाया पडतो. हा, मला पोलीस स्टेशनला नका नेऊ. मला काय माहित नाही बघा, आजपासून नाही दादा पण आणि ज्याच्या तुम्ही पैसे घेतलेत ना त्यात त्या संजय मेंबर निमन येते, पण जे बी काय माझ्याकडे आलेत ना सगळ्यांचं माघारी देऊन टाकतो बघा.
मला पण 1000 रुपये पाहिजे त्याच्यातलं, माझ्या पायात काटा मोडलाय.
हे बाबा देतो, पण मला ना माफ करा एवढी बार. इथनं पुढं बघा मी कष्टाचं कमी होईन, पोटाला खाईन. हे असला धंदा अजाबात नाही बरा.
आणि ह्यांच्याकडे काय आकली काय ठेवला तू लगेच कुणाचं बॅग काय?
अहो, बरं झालं भाऊजी तुम्ही आला, नाहीतर आम्ही ह्यांना घाबरून बसलो होतो. आता कळलं ही काय खरं नसतं.
ही लोक अंधश्रद्धेसाठी भीती दाखवत्यात, प्रचार करतात, प्रसार करतात आणि स्वतःची पोळी बाजून घेतात. अरे असं करू नको.
हो का रामभाऊ, परत जर सुधारला नाही, परत जर सुधारला नाही तर परत पोलीस स्टेशनच्या ताब्यात.
म्हणजे ह्याला तर पोलीस स्टेशनला द्यायची नाही होय.
मग काय करायचं तुम्ही ठरवा सगळ्यांनी.
नाही, एवढी बार माफ करा, एवढी बार माफ करा.
नाही, हे बघ, एवढ्या बार तुला माफ करतो आणि परत जर सुभाषराव गावात आला तर काय करायचं आपण?
ओ, बाळासाहेब.
अरे भाऊ, पाटील आणि तांटा मुक्ती अध्यक्ष ज्या अर्थी म्हणतात ना पोलीस स्टेशन नको, त्या अर्थी ह्यांना सुद्धा काहीतरी मिळत असल.
ए तसं नाही, चांगली माणसं आहेत. एक काम कर, नीट जर वागला नाही ना महाराष्ट्रात कुठल्या जरी मातीत लपला ना उकरून काढीन, मरस्तोवर मारीन.
रामभाऊ, हा काय म्हणलाय गुन्ह्या माहितीये का? सगळ्यांचं गावातल्यांचं पैसे देतो. जरी संजू मेंबरनं पैसे घेतला असतं तरी हे ह्याच्या पदरचं देतात आणि हितनं पुढं कष्ट करीन, कष्टाचंच खाईन, असला धंदा करणार नाही.
आणि परत
बायका पोरं त्याचा मागं बी बघ नको.
नाही का?
परत ह्या गावात येऊ नको.
पाया पडतो तुमच्या.
माघारी फिरून बघितलं ना याद राख. हा.
होय, तुम्हाला किती मिळाले ते?
ही माणूस काही विचित्र आहे.
पप्पू ओजन इकडे इकडे बा. वहिनी तुम्ही घरी जा, त्यांच्या संग मला खाजगी मिटिंग करायची. बाळांनो, असं फसायचं नसतं. आणि तुम्ही मित्र आहे ना, मैत्री कधी तोडायची?
मग 10,000 तुटलाच का नाही?
दोघे बी तुटला, दोघे बी तुटला, दोघे बी तुटला. थांबा उभा राहा.